नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त मध्ये. जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. आज जरा मला बरं वाटते. माझा तर चेहरा पण बघा जरा, म्हणजे नाही का असं 2 दिवस 3 दिवस सुकल्याने होतं, आता जरा नाही का बरं वाटतोय. का तर काल रात्री मी दवाखान्यात जाऊन आले, म्हणजे त्याच्या आधी पण गेलते पण नव्हतं बरं वाटत, तर मग मी काल परत गेलते मम्मीबरोबर. तर हे बघा इथंच ठेवल्यात मी गोळ्या दाखवायला. हे बघा, या तर 2 खाल्ल्यात, रात्री गोळी खाल्ली आणि सकाळी खाल्ली, आता दुपारची राहिली. तर हे बघा जास्त गोळ्या नाही दिल्या, हे ह्याच्याच गोळ्या आहेत ह्या. तर ह्या 2 संपल्यात आणि ह्या पण 2 खाल्ल्यात. हे बघा इथं एक आणि हे एक, आणि ह्याच्यात पण आहेत गोळ्या, <coughs> ह्या डॉक्टरकडनं दिल्या त्या. ह्या 4 राहिल्यात, ह्याच्यातल्या आहेत ना 2 खाल्ल्या मी. आणि चिठ्ठी लिहून दिली त्यांनी की इथं दाताचं माझं ते इथं हिरडीला ते सूज वगैरे आली ना, तर ते दाताच्या दवाखान्यात जा नाही का जा म्हणून ते त्यांनी बघा लिहून दिलं आहे. इथं हे इथं लिहून दिले. ते म्हणले की तिथं गेले ना दाताच्या ह्याच्यात तर हे चिठ्ठी दाखवा माझी, ते काय करायचं आहे दाताचं नाही का, ते हिरडीचं काय करायचं आहे हे त्यांनी ते लिहून दिलं आहे. तर आता बघू कधी जाणं होतं आहे, गोळी कुठे बघू आता कधी जाणं होतं आहे. आणि आता मी टेन्शन घेणारच नाही, कोणत्या गोष्टीचं टेन्शन वगैरे घेणारच नाही मी. का तर आता मी विचार केला टेन्शन वगैरे घेतलं तर माझी तब्येत खूप खराब झाली होती. 3-4 दिवस झालं माझी कशी कंडिशन होती, कसे माझे हाल झाले ना 3-4 दिवस, ते मलाच माहिती. म्हणून आहे ना मी हे करणार नाही. ओ मामा, हा हा खा बिस्किट खा, हो खा. आणि इथं ये, इथं ये पेलू, बरं खेळ मामा. तर तब्येत एकदम खूप खराब झाली. आता बघू, माझा विचार चालला आहे की कोर्टात जायचं आणि नाही का डिवोर्सचं ते हे करायचं, सोडचिठ्ठीचं. बघू आता काय होते काय नाही. मी तर विचार केलेला आहे, निर्णय म्हणजे असं समजा की निर्णयच घेतलेला आहे मी की कोर्टात जायचं म्हणून आणि सोडचिठ्ठीचं ते हे करायचं, नाही का आपल्या म्हणा किंवा काय, आता मला काही एवढं माहीत नाही, तर ते करायचं मी विचार केला आहे. का तर तो माणूस मला खूप त्रास देतो आहे. त्रास म्हणजे भांडणच होतेत ना, दुसरं काय नाही, भांडणानेच माणसाला मानसिक त्रास होतो, भांडणामुळेच परिस्थिती बदलती. भांडण म्हणजे 2 घास, मला असं वाटतं की 2 घास आहे ना कमी असले ना खायला तरी चालेल. एक एक टाईम उपाशी राहिलेली माणूस काही मरणार नाही, पण ह्या टेन्शननी माणूस मरायची वेळ येते, ह्या भांडणांनी माणसाला आहे ना मारायची वेळ येते. का तर एक टायमाचं खायला नसेल तर माणूस आहे ना 2 टाईम कसं तरी खाऊन आहे ना सुखी जीवन जगल. पण हे असं रोजचं किटकिट, रोजचे भांडण, रोजचं काय ना काय शिवीगाळ, रोज मारामारी, रोज भांडण, ह्या चांगलं ते एकदाचंच भांडण मिटवलेले बरे ना. डायरेक्ट सोडचिठ्ठी घ्यायची आणि भांडण मिटून टाकायचे.
आता बघू काय होते काय नाही. मी परत विचार म्हणजे त्याला विचारते की काय करायचे काय नाही, तुझा निर्णय पक्का आहे का? हो म्हणला तर ठीक आहे म्हणन, बघू काय म्हणतोय तो. पण मी तर विचार केलेला आहे. आता 1-2 दिवस जाऊ द्या, का तर मुलाचं पण बघायचं आहे. आणि मला असं हे नाही, सोपं नाही. कोर्टात जायचं म्हणलं तर सोपं नाही. कोर्टात जायचं म्हणलं, कोर्टाची पायरी चढायचं म्हणलं की मग पैसे तर असे जातेत. आणि माझ्या तर अशी कंडिशन आहे की मला ना आता सध्या आहे ना खायलासुद्धा पैसे नाही आहेत, का तर मी मम्मीच्या इथंच जेवण करते. परत मुलाचं शिक्षणाचं आता शिकतं कुठं सुरू झाले तर ते कोर्टाचं कुठं हे करू, कोर्टाचं केस हे ते लढत बसू, म्हणून बघू. पण त्याने ऐकलंच नाही तर मग मला ते कोर्टाचं तर करायलाच लागणार. मी तर कोर्टात वगैरे जाईन, त्याचं ते डिवोर्स काय म्हणतोय तो करन, त्याच्याकडनं एकदा नीट मी क्लिअर बोलन स्पष्ट, त्याला मनसमोर ये, फेस टू फेस काय आहे ते बोल, तुला पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर आपण कोर्टाचं करू. आता बघू तो काय म्हणतो काय नाही. त्याचा तर फोन मी करतच नाही, माझं दुखते आजारी आहे तेव्हापासून तर मी त्याला फोन केलाच नाही. त्या दिवशीच त्याने फक्त केला फोन, तर नाही का भांडण म्हणजे का सोडचिठ्ठी पाहिजे, भांडण होते म्हणून तो सोडचिठ्ठी पाहिजे, त्याच वेळेस फोन केला. त्याच्यानंतर त्यांनी फोन केला नाही आणि मी पण त्याला फोन केला नाही, बघितलंसुद्धा नाही. माझा फोन लागतो आहे म्हणजे ब्लॉक केला आहे त्यांनी नंबर का काय ते पण मी नाही बघितलं. मला काही घेणं देणंच नाही आहे, का तर आता मला माझं पडलेलं आहे आणि माझ्या मुलाचं पडलेलं आहे. मला काय कमी जास्त झालं उद्या मी मेले तर माझ्या मुलीला कोण बघणार नाही. आत्ता जिवंतपणीच माझ्या मुलाचे हाल आहेत, तर मी मेल्यावर माझ्या मुलाचे कसे हाल होतील. त्याला आहे ना असं रस्त्यावर भीक मागायची वेळ येईल, हे मी 100% लिहून देते. का तर मला माहिती आहे माझ्या मुलाची कशी हाल होतील, कशी परिस्थिती होईल. म्हणून माझ्या मुलासाठी मला जगायचं आहे, माझ्या मुलासाठी मला टेन्शन घ्यायचं नाही, माझ्या मुलासाठी मला चांगलं राहायचं आहे. एक दिवस दुखलं तर मुलाची कशी हाल होते ना मी बघितलं. 2-3 दिवस मला दुखत होतं, मला काल तर उठूशीसुद्धा वाटत नव्हतं, पण त्यांनी उठूशीसुद्धा वाटत नव्हतं. पण रात्री दवाखान्यात वगैरे गेले, मम्मी घेऊन गेली आणि मला आहे ना त्यांनी गोळी वगैरे चारली. मी गोळ्या खात होते तर ते म्हणतात हा मम्मी मी चारतो, तर त्यांनी मला गोळ्या चारल्यात. मी ते व्हिडिओसुद्धा काढलेले, मी तुम्हाला ते व्हिडिओ आहे ना म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करेन, तर ते पण बघा तुम्ही. शॉर्ट मी काढलेला आहे थोडा. तर मला गोळ्या चारतोय आणि मी म्हणलं नको मला उलटी येते, तर नाही म्हणतोय खा मम्मी खा, बरं नाही का बरं व्हायचं ना, उलटी नाही होत खा असं म्हणतोय. तरी किती म्हणजे त्याला किती नाही का म्हणजे समजतं त्याला, आत्ताच्या ह्याच वयात इतक्या छोट्या वयात त्याला समजतं. नाही म्हणतोय मम्मी काय नाही होत, उलटी होत नाही तुला, तू गोळी खा म्हणून तो मला चारतोय. मी ते काढलेले व्हिडिओ. तर मग तेच म्हणते मी, इतकं चांगलं देवाने मुलगा दिला आहे, इतकं चांगलं सगळं आहे, तर का असं करायचं, मला हेच समजत नाही.
जाऊ, टेन्शन घेऊन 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 माझी तब्येत खराब झाली. तो तर माणूस मस्त जातोय, खातोय, पितोय, मस्त जगतोय, पण मला मरायची वेळ आली. तर आता मी एकदा त्याला फोन करल, अजून 2-3 दिवस झाल्यावर फोन करल, विचारन त्याला स्पष्ट. नाही जमलं घरच्यांना बोलन, नाही जमलं तर मग पुढं काय करायचं आहे ना ते सोडचिठ्ठीचं वगैरे ते मग पुढं मी निर्णय घेणार आहे. मग मला जायलाच लागन आणि सोडचिठ्ठीचं ते हे करायला लागणार आहे. दुसरं मग माझ्याकडं काही पर्यायच नाही. का तर नीट जगायचं आहे, ने व्यवस्थित जगायचं. 4 दिवस जगायचे तर माणूस 2 दिवसातच मरल. अशी परिस्थिती मला करून नाही घ्यायची. जगायचे तर 4 दिवस खुशीने जगायचे. तू तुझं नीट राहा, मी माझं नीट राहते. मी तुझ्याकडनं 1 रुपये मागणार नाही ना काही नाही ना काही नाही. फक्त माझ्या मुलाला खर्च दे, माझ्या मुलाचा शिक्षणाचा, बास. मला काही तू देऊ नको. हे मी पहिलं पण बोललेले त्याला, आता पण मी सांगते, मला काही नको, माझ्या मुलालाच खायला प्यायला आणि शिक्षणाचं दे, मला काही नको देऊ. मी थोड्या दिवसांनी माझा मुलगा मोठा झाल्यावर मी कामाला जाईन आणि मी माझा खर्च करेल, खाणं पिणं माझं काय आहे ते, फक्त माझ्या मुलाला दे, एवढंच मी त्याला बोलन. काय आता त्याचा पण निर्णय बघते काय. तो तर म्हणतोय सुरुवातीपासून, भांडण जसे सुरू झाले तर आमच्या तेव्हापासून तर तो म्हणतोय सोडचिठ्ठी पाहिजे. पण परत एकदा नीट फायनल त्याला विचारते, म्हणते आता ये ना, मी शांत बसणार नाही, तुझा काय निर्णय आहे तो दे, म्हणजे मला पुढं काय आहे ते निर्णय घ्यायला. आता बघते तो काय म्हणतोय काय नाही, काय चांगलं वाईट काय आहे ते मी तुम्हाला सांगलच. आता मी सुरुवातीपासून भांडणाचे म्हणजे आमचे काय होते, कशामुळे भांडण होते ते मी व्हिडिओ पोस्ट करते. तर ह्यानंतर पण तो काय बोलला ते मी व्हिडिओ पोस्ट करेलच, तुम्हाला सांगेलच. तर तुम्ही नक्की व्हिडिओ माझे बघत जा.